श्री स्वामी समर्थ. 31 मार्च 2025 रोजी आहे स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. प्रकट दिनानिमित्त आपण अनेक सेवा चालू केलेल्या आहेत. काहींच्या तर सेवा झालेल्याही असतील. कोणी स्वामीचरित्र सारामृतची सेवा करत आहे, कोणी गुरुचरित्राची सेवा करत आहे, कोणी नामस्मरणची सेवा करत आहे, तर कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे. तर मी तुम्हाला आज जी सेवा सांगणार आहे ही सेवा तुम्हाला स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे, ना त्याच्या आधी ना त्याच्या नंतर. ही जी सेवा आहे ती घरातले म्हणजे कोणीही करू शकतं, अगदी लहानांपासून वयोवृद्धापर्यंत कोणीही ही सेवा करू शकतं. ही सेवा आपल्याला प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन करायची आहे. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण करण्यासाठी, संकट असेल ते दूर करण्यासाठी तुम्हाला महाराजांना नवस बोलायचा आहे. तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. कोणती आहे ही सेवा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, 3 फुलं घ्यायची आहेत. मग ती 3 फुलं तुम्ही झेंडूची घेऊ शकता, शेवंती किंवा गुलाब, या तिन्हीपैकी कुठलीही 3 फुलं तुम्हाला घ्यायची आहे. 3 फुलं घेऊन एक नारळ, खडीसाखर तुम्ही घेऊन जा, कारण प्रकट दिन पण आहे. मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये जे काही तुमच्या जवळ असेल तिथे जा, महाराजांना मुजरा करा, नारळ खडीसाखर अर्पण करा. ही 3 फुलं तुम्हाला महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहेत. पण आता बघा, प्रकट दिन म्हटलं की खूप सारी गर्दी असते, तर मग तुम्ही काय करू शकता, ही 3 फुलं जर तुम्हाला शक्य झालं तर चरणी महाराजांच्या अर्पण करा, नाही झालं तर तिथे बाहेर जे कासव असतं त्या कासवाच्या तिथे तुम्ही अर्पण केली तरीसुद्धा चालेल. एक फूल घ्या, तुमची एक इच्छा बोला, ते अर्पण करा. दुसरं फूल घ्या, दुसऱ्या फुलावरती दुसरी इच्छा बोला, ते अर्पण करा. असं तुम्ही 3 इच्छा बोलू शकता आणि ती तिन्ही फुले तुम्हाला कासवापाशी किंवा महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. तिथे बसायचं आहे, महाराजांना कळकळीची विनंती करायची आहे, तुम्हाला महाराजांना नवस बोलायचा आहे. आता नवस काय बोलावा, तर तुम्ही म्हणा की महाराज माझी अशी अशी इच्छा आहे आणि त्यासाठी मी प्रकट दिनावरती हा उपाय करायला आलेली आहे. माझी तुम्ही ही इच्छा पूर्ण करा, मी अक्कलकोटला तुमच्या दर्शनाला येईल. माझी तुम्ही ही इच्छा पूर्ण करा, मी अन्नदान करेल. माझी तुम्ही ही इच्छा पूर्ण करा, मी मठामध्ये, केंद्रामध्ये सेवा करत जाईल. माझी तुम्ही ही इच्छा पूर्ण करा, मी ही ही सेवा करेल. मी स्वामीचरित्र सारामृतची एवढी एवढी पारायणं करेल, मी तारक मंत्राचं अनुष्ठान करेल. असं तुम्हाला बोलायचं आहे. महाराजांना तुमचं सोनं, नाणं, पैसे असलं काहीही नको. महाराजांना फक्त हवं आहे ते म्हणजे तुमचा वेळ, तुमची सेवा. तुम्ही फक्त महाराजांना सेवा द्यायची आहे, लालच दाखवायची नाहीये. तर असा नवस तुम्हाला महाराजांना बोलायचा आहे, अगदी तळमळीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तिथेच बसून श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्ही एक माळ जप करा. त्यानंतर जी 3 फुलं ठेवलेली आहेत त्यातलं एक फूल घेऊन तुम्ही घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर देवघरामध्ये तुम्ही आसन घेऊन बसा.
एका पिवळ्या वस्त्रामध्ये तुम्हाला हे फूल ठेवायचं आहे. मग तुम्ही अगदी ब्लाऊज पीस घेतला तरी चालेल, पण तो पिवळा असावा. त्याच्यामध्ये तुम्ही हे फूल ठेवा आणि याची तुम्ही एक छोटीशी अशी गाठण बांधून एक पोटली तयार करा. एवढं एवढं वस्त्र घ्या, त्याच्यामध्ये ही फूल ठेवा, त्याची गाठण बांधून पोटली करा. ही देवघरामध्ये कुठेही तुम्ही ठेवू शकता. एखाद्या कोपऱ्यात ठेवा, देवघराच्या ड्रॉवरला ठेवा किंवा स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असेल त्यासमोर ठेवा. तुम्ही कुठे बाहेरगावी गेला तरी सुद्धा तुम्हाला ते उचलण्याची गरज नाही किंवा सोबत घेऊन जाण्याची गरज नाही. ते तसंच तुम्हाला महाराजांसमोर ठेवायचं आहे. तर आता हे किती दिवस ठेवावं? जर हा उपाय तुम्ही स्वामी महाराज प्रकट दिनाला केला, म्हणजे या वर्षी केला, तर हे फूल तुम्हाला आहे तसंच पुढच्या प्रकट दिनापर्यंत, म्हणजे पुढच्या वर्षीच्या स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनापर्यंत ठेवायचं आहे. आणि पुढच्या वर्षी जेव्हा स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे तेव्हा हे फूल तुम्हाला एखाद्या तीर्थस्थानी जाऊन तिथल्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. कुठेही प्रवाहित करू नका, तीर्थस्थानीच जा, तिथे प्रवाहित करा. किंवा मग तुम्ही अक्कलकोटला गेला तर महाराजांच्या चरणी ते फूल तुम्ही ठेवून येऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे, कसलाही खर्च करायचा नाहीये. आणि हो, एक सांगायचं विसरून गेले की जेव्हा तुम्ही देवघरामध्ये ही पोटली बांधाल आणि स्वामींच्या समोर ठेवाल किंवा जिथे कुठे ठेवाल, त्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. कमीत कमी एक माळ तर तुम्ही नक्कीच करा. जर तुम्हाला नाही शक्य, तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि श्रवण करा, पण श्रवणाकडे तुमचं मनापासून लक्ष पाहिजे. पण एक माळ तरी तुम्ही मनापासून तुम्हाला स्वतः तोंडाने म्हणायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. या सेवेचा खूप छान अनुभव येतो, तुम्ही करून पहा. तुमच्या कठीणातल्या कठीण इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि तेही 3-3 इच्छा ॲट ए टाइम तुमच्या पूर्ण होतात. सुतक असेल, मासिक पाळी असेल, विटाळ असेल, ही सेवा करू नका. मासिक पाळी असेल, इतर घरातल्या सदस्यांनी केली तरीसुद्धा चालेल. तर अगदी साधी सोपी सेवा आहे, कसलाही खर्च तुम्हाला या सेवेसाठी करायचा नाहीये. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, संकट असू द्या, त्यासाठी ही सेवा नक्की करा आणि त्याचे छान अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.